आपल्या जीवनात रंगांना विशेष महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही पाहिलं असेल की स्कूल बसचा रंग बहुतेक वेळा पिवळा असतो. पण तुम्ही कधी याचा विचार केलाय का की स्कूल बसचा रंग पिवळाच का असतो? यामागे अनेक कारणं आहेत. जाणून घेऊया त्याचं महत्त्व आणि यामागील कारण. पिवळा रंग हा तेजस्वी आणि चमकदार असतो, त्यामुळे याला दुरून देखील पाहता येऊ शकतं. खराब ऋतूमध्ये किंवा वातावरणात प्रकाश कमी असेल अशा वेळी अन्य वाहन चालकांना school bus सहजतेने पाहता येऊ शकते. पिवळा रंग हा सूचनादर्शक देखील समजला जातो. हा अन्य वाहन चालकांना सतर्क करतो की एक school bus रस्त्यावर आहे आणि तुम्ही सावधतेने गाडी चालवायला हवी. काही देशांमध्ये स्कूल बससाठी पिवळ्या रंगाचा वापर करणं अनिवार्य आहे. सगळ्या school bus एकसारख्या व समान दिसाव्यात यासाठी हा नियम करण्यात आलाय. स्कूल बससाठी सुप्रीम कोर्टाने सुद्धा काही निर्देश जारी केलेत की स्कूल कॅबचा रंग पिवळा असायला हवा. गाडीच्या चारी बाजूला मध्यभागी दीडशे मिलीमीटर जाडीची हिरव्या रंगाची पट्टी असायला हवी, ज्यावर स्कूल कॅब असं लिहिलेलं असेल. एकोणीसशे तीस मध्ये अमेरिकेत झालेल्या एका संशोधनानुसार पिवळा रंग हा इतर रंगांपेक्षा जास्त आकर्षक असतो आणि म्हणूनच तो स्कूल बससाठी वापरण्यात येतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my Mahanagar Maniniला नक्की सबस्क्राईब करा.